I love you Kokan. Share share करा, कमेंट करा.
हा सावकाश खाली पडशील.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. चला, आज आपण चाललो आहोत आमच्या सड्यावर. सगळे मुंबईकर मंडळी आलेले आहेत आणि सगळ्या मुंबईकर मंडळींसोबत म्हणजे आमच्या वाडीतल्या सर्व मुलांसोबत आम्ही चाललो आहे सड्यावर. सड्यावर आमचं गोवर्धनेश्वर म्हणजेच जांगळदेव, बरोबर ना रे? हां, जांगळदेवाचं आमचं मंदिर आहे. त्या मंदिराला आम्ही भेट देण्यासाठी चाललो आहे. मग भेट देत देत असतेवेळी जो आमच्या सड्यावरचा जो निसर्गरम्य तुमचा दृश्य आहे ना, ते तुम्हाला दाखवतोय या व्हिडिओतून. व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला, हा एक आपल्याबरोबर आहे चंद्रकांत नवाळे, आमचे मोठे बंधू, आणि माझ्याबरोबर अजून आमची मंडळी आहेत. आमचा हा बघा भाऊ दाखव. अरे बापरे मित्रांनो, बघा केवढं मोठं हे गवत जे आहे ना, केवढं उंच झालं आहे बघा. त्याच्या उंची एवढे उंची एवढं मोठं गवत झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय ना, आता प चाललो म्हणून ही वाट आपल्याला दिसते आहे बघा. पुढे पण आपली मंडळी चालत गेली आहे, त्याच्यामुळे ही वाट मोकळी झाली आहे. आणि पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो अजून कातळ भाग आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. कातळ भाग म्हणजे पूर्ण जांभ्या दगडाचा भाग आहे, त्याच्यावरती पण पूर्ण गवत रुजून आलेलं आहे. हे बघा आमची मंडळी,
पहिल्या काळात गोट्या खेळायला मात्र ह्या गोट्या वापरायच्या.
काय ते दाखव, काय काय हे बघा, काय ते दाखवतोय सागर. पहिल्या काळात. अरे बापरे, हा कसली फळं आहेत रे ही.
ते ह्याची,
हे बघा मित्रांनो, फळं बघा. ह्या फळांचं नाव तर आपल्याला माहित नाही, पण आहेत बघा.
अरे ही ती काय त्याचं नाव आठवत नाही.
घोराटीन सागरला का माहिती असेल, हा तज्ञ आहे त्याच्यामधला.
मला मला नाही माहिती.
<laughs> फळं बघा केवढी मोठी मोठी आहेत, काय समजत नाही पण कसली आहे ती. आमची मंडळी बघा, आहे एवढी मंडळी आली आहेत. हो, आमचा गावकार, हा आमचा गावकार पण बरोबर येईल, हा लहान गावकार आमच्या वाडीतलं. आणि आमचे सुवर्ण कोकण इंस्टाग्रामवरती यांचा I D आहे सुवर्ण कोकण. या इंस्टाग्रामवरती जाऊन चांगले चांगले कोकणामधले तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. त्यानंतर आपले दुसरे एक ब्लॉगर इथे आहेत, आशिष. काय नाव?
Ashish Thombare, Ashish Thombare blog.
Ashish Thombare blog. Ashish Thombare पण याच्या पण व्हिडिओवरती ना मित्रांनो चांगले चांगले कोकणचे तुम्हाला झकास व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघतोय तर जांगळदेवाचं दर्शन घेणार आहोत.
हा एक आमच्यावर आता नवीन जॉईन झाला आहे. हा बघा छगन दादा बांबू इंबू मोठं हातात बांबू इंबू घेऊन येलो आणि आम्ही कुत्रो पण घेऊन येलो आहे बघा. आमच्या एकनाथ तो कुत्रो हा वाघ गेलो तर तो घाबरत म्हणा, पण एक आपल्याबरोबर असलेला बरा. वाघ डुकर आहे. अजून एक आहे. अरे मोती पण आला आमच्याबरोबर, काकू पण आहे इकडे, आमची बाय आहे. ये मोती ये, मोती मोती बाबा, मोती मोती बाबा काय आहे बघ, डुकर अरे आधीच पळतोय. हे मोती पळतोय बघून. हे बघा अजून दोघे जण आमच्याबरोबर जॉईन झाले आहेत. हे पिता आणि पुत्र दोघे जण आमच्याबरोबर जॉईन झाले आहेत अजून. चला आम्ही चाललो आहे. हा आमचा सडा आहे मित्रांनो, बघू शकता केवढं हे कातळ, हा जांब जांबा दगड आहे पूर्ण. आणि आता पावसाळ्याचा सीझन आहे म्हणून आहे ना पूर्णपणे हे सगळं गवत हिरवंगार झालेलं आहे. आमचं कोकण पूर्व पूर्ण हिरवा शालू पांघरून आहे आमच्या सर्व गणेश भक्तांसाठी किंवा गणपती रायाच्या आगमनासाठी आणि गणपती रायाच्या दर्शनासाठी दर्शनासाठी आणि स्वागतासाठी हा हिरवागार शालू नेसून आमचा कोकण सज्ज झालेला आहे. चला मोती पण आहे बरोबर. मोती बघ, डुकरं बिकरं असतील ना मोती, सांभाळून चल. हे बघा दीपक दादाला काहीतरी दिसलंय. काय रे दादा? वावंगड, वावंगडच काढतोय. हे बघा वावंगडाचा टाळा खोडलाय, तोडलाय पूर्ण. बापरे किती आहेत बघा, एके टाळ्याला किती आहेत बघा, बघा एके टाळ्याला किती आहेत मग.
हजारची वरती आहेत.
आणि हे जे झाड आहे ना हे कणेर कणेरणीचं झाड आहे. ह्याला पण अशीच मोठी मोठी एक फळं येतात आणि ती पण लाल लाल होतात. लाल होऊन नंतर काळ्या कलरची अशी होतात. हे बघा हे कणेरणीचं झाड आहे आणि ही पण खायला एकदम ना मित्रांनो एकदम मस्त आंबट गोड, चिंच चिंच वगैरे आपण खातो ना तशी लागतात. मजा येते ती पण खायला. बापरे आमची मंडळी बघा किती लांबचे लांब लाईन लागली आहे.
गेला मला काय घेऊन येलो, चल चल म्हणता.
कोण घरी चाललो?
अरे
तो घरी कसं चाललो? मग इकडून या. हा बघा पाण्यात उतरला. स्विमिंग पूल मध्ये होतोय कुत्रा आमचा. स्विमिंग मोती गेला स्विमिंग पूल मध्ये. मोती काय वाटतं तुला स्विमिंग पूल मध्ये जाऊन? मोती मोती काय बोलतो बघ. होय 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 दमला वाटतो तो चालून चालून. चला हे बघा हे हे मित्रांनो आहे ना हे तोरणीचं झाड आहे. तोरण तोरणीचं फळ फळ असतात, बारीकच असतं ह्याला पण फळं. ही ही फळं ह्याची सफेद फळं होतात बारीक बारीक आणि ही पण खायला उत्कृष्ट आणि खरोखर चांगलं चविष्ट फळं असतात याची तोरणीची. हा कुरडूची भाजी आहे तिकडे.
काय बोलतो. चला कुरडूची भाजी पण आहे, आपण कुरडूची भाजी पण दाखवतो तुम्हाला कशी. ए ही ना ही फुलं दिसतात ती, ही बघ निळ्या फुलावाली ना कुरडूची भाजी आहे. कुरडूची भाजी पण बघूया. म्हणजे रानभाजी बोलतो ना, ही पावसात उगवता. पावसात जिथे जिथे ह्याचं कुठे झाड असेल ना ते उगवते. हे बघा, ह्याला कुरडूची भाजी बोलतात आणि एक एकदम चविष्ट भाजी याची. ज्या आता मुंबईला गेल्यापासून आमची ही सवय सुटली, पण जेव्हा आम्ही लहान लहान होतो, आई वगैरे इकडे यायची ना, तेव्हा ही भाजी आणायचीच आणायची. आणि एकदम मस्त टेस्टी होते भाजी, जबरदस्त. गावठी जे कुळीत वगैरे होतं ना, सगळ्यांना माहिती आहे कुळीत. कुळीत कुळीत जर टाकले, जर पाण्यामध्ये भिजत टाकलेले कुळीत जर टाकले ना या भाजीमध्ये, एकदम मस्त खाण्यासारखी भाजी, आ कडक.
गावठी स्विमिंग पूल थोडा.
हे बघा आता आपण बघूया आमचा हा गाव गाव गावची आमचा स्विमिंग पूल बघा किती मस्त आहे, पावसामध्ये पूर्ण भरलेला आहे. आणि ह्या तुमच्या मुंबईच्या किंवा बा परदेशातल्या करोडो रुपयाच्या स्विमिंग पुलापेक्षा या स्विमिंग पुलाची किंमत आम्हाला त्याहून अधिक वाटते, कारण हे आमचं आमचं आहे, स्वतःचं हक्काचं आहे स्विमिंग पूल. बघा जास्त उंच नाही, म्हणजे हे लहान मुलांसाठी आहे. अजून तुम्हाला पुढे दाखवतोय, मोठे पण स्विमिंग पूल आहेत हे लहान. ते बघा तिकडे कोणतरी ना, तिकडे पुढे गेलो ना, पुढे कोणतरी गोर गोरवांका घेऊन येले होत का चरवू का, कारण या पावसा पावसा पावसात ना गोरवांका चारो भरपूर भेटता. मी तुमका दाखवतो, थोडंसं झूम झूम थोडंसं झूम करून दाखवतो, दिसतो काय बघूया आपल्याला. ते बघा पुढे दिसतायत ना तुम्हाला, गोरवा घेऊन येले चरवू का. आणि त्याच्यात बाजूका ना आमची वळी आहे. वळी म्हणजे काय तर मोठमोठे धबधबे असतात ना, जे पर्याक जाऊन नदी नदीक जाऊन भेटतात, तशी आमची वळी आहे. ती वळी इथून आमची सुरुवात होते, ती जाता आमच्या डायरेक्ट पर्यात. हा नळी वळीचो आमच्या हो उगम आणि ती पावता आमच्या पर्याक. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत जाम जांगळदेवाला, जांगळदेवाच्या दर्शनाला. तर जांगळदेव आहे ना मित्रांनो, अजून पुढे जायला लागेल जांगळदेवासाठी. तर तो तोपर्यंत जांगळदेवाला जाते जाते वेळी काय आम्हाला रस्त्यात आमच्या ह्या सड्यावरती लागतं ना ते तुम्हाला सांगतो. मोठी जी स्विमिंग पूल बघतात ना गावची, आमचे गावठी गावठी आमचे स्विमिंग पूल ते खरी येतात, खरी आहेत. जसे बाहेर बाहेरच्या गावी बसतो ना, इंडोनेशिया, मलेशिया, तशी आमची खरी आहे. आमच्या खरी येत मोठे मोठे असे पूल. जर तिकडे गेलो तर ते पण पूल दाखवतो. जसं आता आता दाखवलो ना तसाच पूल आहे, पण मोठो, खूप उंच उंचा. आणि अजून दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, आपण आता दोनच मिनिटात आमच्या जांगळदेवामध्ये जाणार आहोत. जांगळदेवाचं जो मंदिर आहे ते तुम्हाला दाखवतो. एक सड्यावरचं हे मंदिर आहे, आमच्या धारेवरती आहे. धार म्हणजे आमच्या घरापासून जे आपण शेतात शेतात यायला जो शेताचा वरचं टोक असतं त्याला आम्ही धार बोलतो. त्या धारेवर आमचं हे जांगळदेवाचं देऊळ आहे. तर जांगळदेवाचं देव देवाचं दर्शन घेऊया आणि पुन्हा आपण घरी जाणार आहोत. चला मित्रांनो, आपण आलेलो आहोत आमच्या जांगळदेवाच्या देवळामध्ये.
बघा, हे सड्यावर आमच्या धारेवर हे आमचं मंदिर आहे आणि आमची सगळी मंडळी इकडे आलेली आहेत जांगळदेवाच्या दर्शनासाठी. हे बघा, अरे बघ, शेवटी हा जांगळदेव म्हणजेच हा रानमाळ्यावरती जो जे शेतकरी म्हणा, जनावरं म्हणा, त्यांचा हा राखणदार आहे. आणि त्या राखणदाराच्या <laughs> देवळात बघा आमचा मोती जाऊन ब उभा राहिला आहे. मंदिर थोडं मित्रांनो वरती कौलं वगैरे सगळी पड पडायला आलेली आहेत, कारण वरती वादळ या पावसाच्या टायमाला जवळ वगैरे आलं ना की हे कोणे वगैरे सरकतात आणि वांदर बिंदर हे भरपूर झाले तिकडे, होय ना गो, वांदर आपल्या गावी भरपूर होत, त्यामुळे थोडा असं जरा झालेलं आहे. तर जरा दोन मिनटं तुम्हाला दाखवतो आतमध्ये. मोती, हा बा मोती आतमध्ये आहे. आमचा जांगळदेव आहे. जांगळदेव महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, हे आमचं जांगळदेव मंदिर आहे. हे पूर्ण आमच्या वा वाडीने मिळून हे एकत्र मिळून हे जांगळदेवाचं मंदिर बांधलेलं आहे. बघ काही पकडत नाही रे मोबाईलचा. हे बघ, हाय काय रेंज आहे? हा, अरे रेंज आहे काय बघ. अरे काडी पकडता काय? हा बघ जरा एक फोन लाव. अरे नाही बरोबर नाही, अजून थोडं वरती जा. हा बघ येता काय? हा हा, माझा निरोप सांग, उद्या येतो म्हणून सांग, उद्या चारच्या गाडीत निघतोय म्हणून सांग. हा उतर चल. मंडळी, आजचा हा व्हिडिओ आज येथे इथेच थांबूया. आजचा हा व्हिडिओ आमच्या सड्यावरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.